हॅलो एव्हरीवन, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे एका नव्या कोऱ्या करकरीत आणि धमाकेदार व्लॉगमध्ये. मी आहे गौरव पाटील आणि मी सध्या आहे हाँगकाँगमध्ये. तर आज मी तुम्हाला काही नवीन गोष्ट दाखवणार आहे जी मे बी परदेशात खूप जास्त कॉमन आहे, ती म्हणजे लॉन्ड्री रूम. तर आता आपण इन डिटेल बघूया लॉन्ड्री रूम म्हणजे काय असतं. मेनली ही कन्सेप्ट परदेशातच आहे, कारण की मी ज्या कंट्रीमध्ये राहतो ती आहे हाँगकाँग आणि ती जगातली सगळ्यात जास्त महागडी कंट्री आहे राहण्यासाठी. तर आता त्याच्यामुळे हा जो कन्सेप्ट आहे लॉन्ड्री रूमचा तो प्रकाशात येतो. कारण असं की इथं जे हॉटेल्स असतात मेनली ते खूप लहान असतात, कारण की ते खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असतात. तर एक washing machine ठेवायची जी जागा आहे ती तुम्हाला माहीत असेल, ती काही खूप जास्त लागत नाही, पण परदेशात प्रत्येक इंच आणि इंच हिशोब होतो. एक washing machine ठेवायसाठी ती जी जागा असते ती त्यांच्याकडे नसते, त्याच्यामुळे ते लॉन्ड्री रूमची जी कन्सेप्ट आहे ती इंट्रोड्यूस झाली आहे. आणि लॉन्ड्री रूममध्ये तुम्हाला जे washing machine आहे ते एकाच प्लेसमध्ये एकाच रूममध्ये अवेलेबल असतात. तर आता ही जी रूम तुम्ही माझ्या मागे बघताय तिथं 20च्या वरती washing machine आहे. आणि जे हॉटेल्स आहे राईट, जिथं तुम्ही राहता, जर तिथं washing machine रूममध्ये नसेल तर तुम्ही ही laundry room free of cost use करू शकता. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू दाखवेल लॉन्ड्री रूमचा. तर 20च्या वरती इथं washing machine ठेवलेलं आहे. तर बघा सगळे व्यवस्थित त्यांनी मॅनेज करून ठेवलेले आणि प्रत्येक मशीनवरती नंबर आहे आयडेंटिफाय करण्यासाठी. तर अजून तुम्हाला या साईडला पण सेकंड सेक्शनमध्ये दाखवेल. तर इथं पण खूप सारे मशीन्स आहे आणि ही जी व्यवस्था त्यांनी केलेली आहे तर वरती तुम्ही बघू शकता इथं पाण्याचे पाईपलाईन वगैरे पण केले आहे. तुम्ही इथं एक पाण्याचा पाईप बघू शकता आणि त्याला एक नॉब आहे, तर इथून ते ऑपरेट करताना एक छोटं सिंक वगैरे पण दिलं आहे त्यांनी. तर सिम्पली तुम्हाला washing machine समोर यायचं आहे, जे काही एम्प्टी असेल, ज्याच्यात कपडे नसतील, आणि त्याच्यासमोर येऊन तुम्हाला या washing मशीनमध्ये कपडे तुमचे जे काही धुवायचे ते जस्ट वॉश करायचे. आणि इथे तुम्ही बघू शकाल जरा ॲडव्हान्स असतात. तर आता एक जस्ट ब्रँड आहे फिलिको म्हणून, याचं washing machine आहे आणि 8 kg त्याची कॅपॅसिटी आहे. आणि आपण बघूया इथे किती प्रोग्राम्स आहेत. तर माझ्या समोर जर तुम्ही बघितलं तर ऑलमोस्ट 15 ते 16 याच्यात प्रोग्राम्स दिलेले. तर आता बघा याच्यात शर्टसाठी वेगळा, जीन्ससाठी वेगळा, बेबी प्रोटेक्ट म्हणून वेगळा आहे, पुन्हा मिक्स क्लोथ असतील किंवा डेलिकेट्स असतील किंवा आयरन ड्राय करायचे असतील, कारण की इथं आहे ना सूर्याचा प्रकाशच येत नाही मित्रांनो, तर खूप जास्त चॅलेंजिंग यांच्यासाठी ते मेंटेन करणं. त्याच्यामुळे जे washing machine आहे त्याच्यातच तुम्हाला क्लोथ ड्राय करावं लागतं. तिथं iron dry and cupboard dry, extra dry, इतके सारे प्रोग्राम के 16च्या वरती प्रोग्राम्स आहे. प्लस इथं तुम्हाला इथं अलार्म वगैरे लावायचा असेल किंवा सोप वगैरे डिस्पेन्सर आहे, असे खूप सारे फीचर्ससोबत एनरिच आहे washing machine. तसेच तुम्हाला याच्यात कपडे टाकायचे आणि तुम्हाला इथं आहे ना डिटर्जंट ॲक्च्युली बाय करावा लागतो. हे असे क्यूब मिळतात. तर आता मला जस्ट काही क्लोथ वॉश करायचे होते, जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी, त्यासाठी मी हा परचेस केला. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, हे छोटंसं जो क्यूब आहे कपडे धुवायचा, त्याची किंमत काय असेल मित्रांनो, हे तर याची जी किंमत आहे ती आहे चक्क 100 रुपये. तर बघा तुम्ही, कपडे धुणंसुद्धा किती एक्सपेन्सिव्ह आहे हाँगकाँगमध्ये. तर जस्ट तुम्हाला हा क्यूब यूज करायचा आहे 8 kg cloth ची जी कॅपॅसिटी आहे त्याच्यासाठी, आणि नंतर तुम्ही वॉश करू शकता. तर इथं ऑलरेडी क्लोथ्स जे आहे ते washing मोडमध्ये आणि 23 मिनिट्सचा त्याचा टाईम रिमेनिंग आहे. तर खूप सारे जे लोक आहे ही फॅसिलिटी यूज करता इथं. तर जस्ट FAQ म्हणून तुम्हाला माहिती आहे का washing machine ला मराठीमध्ये काय म्हणतात? नाही माहिती? कपडे धुण्याचं यंत्र, बस एवढा सोपा वर्ड आहे. तर आणि डिटर्जंटला काय म्हणता माहिती तुम्हाला? निर्मलक. तर परदेशात जेव्हा मी आलो तेव्हा मला असं वाटलं की कदाचित आपलं मराठी बोलणं होणार नाही, पण जेव्हापासून मी हे व्लॉगिंग सुरू केलं तेव्हापासून I think माझं मराठी भाषेवरचं जे प्रभुत्व आहे ते खूप चांगलं होत चाललं आहे आणि मला त्याचा अभिमान आहे आणि होप सो मी ते कंटिन्यू करेल. आजच्या भागात बस एवढंच. तर भेटूया पुढच्या भागात. तर जाण्याआधी मला जरूर कळवा तुम्हाला कुठल्या टाईपचे व्लॉग बनवायला आवडतात. तर माझ्या चॅनलमध्ये व्ह्यूज वगैरे पण खूप छान येत आहे, ऑलमोस्ट 2,000 ते 2,500 व्ह्यूज येत आहे एका व्हिडिओला. ॲज अ बिगिनर हे खूप जास्त मला अनएक्सपेक्टेड होतं आणि खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही मला सपोर्ट करताय. तर पण मला तुमच्याकडून काही फीडबॅक पाहिजे, जसं म्हणजे तुम्हाला कुठल्या टाईपचे व्लॉग बघायला आवडतील, प्लीज प्लीज कमेंट करा. कारण मेनली व्लॉगर्स जे असतात, जे यूट्यूबवर असतात, तर त्यांना कोण लाईक करतं ॲक्च्युली ते दिसत नाही, त्यामुळे आपल्याला कळत नाही समोरच्यांच्या काय प्रतिक्रिया. तर प्लीज कमेंट करा. कमेंट करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ते कमेंट्स मला डायरेक्टली विजिबल आहे आणि व्ह्युअर्स इवन ते कमेंट्स रीड करू शकतात. तर प्लीज प्लीज कमेंट करा. काही पण इम्प्रूव्हमेंट असेल किंवा तुमचे फीडबॅक असेल तर जरूर जरूर कमेंट करा. तर आजच्या भागात एवढंच. तर पुन्हा भेटूया पुढच्या धमाकेदार व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.